विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या निलंबनाच्या निषेधार्थ ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांचे आंदोलन. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या निलंबन मागे घ्यावे यासाठी ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन करत घोषणाबाजी केली आहे. दानवेंच्या घराबाहेर यामुळे पोलीस बंदोबस्तात वाढ करण्यात आली आहे.
त्यांनी जर इशारे केले नसते, हातवारे केले नसते, ते ऍक्शनला रिएक्शन झालेलं आहे. ते माननीय मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी पाहिलं पाहिजे होतं, पूर्ण व्हिडिओ पाहिला पाहिजे होता, त्याच्यानंतर निर्णय घ्यायला पाहिजे होता. ते आपणच ठराव करतात आणि आपणच सगळं ही का लोकशाहीवरती दडपण आणता का? लोकशाहीला दडपण.
देवेंद्र फडणवीस हाय हाय, देवेंद्र फडणवीस हाय हाय, भाजपा सरकार हाय हाय, भाजपा सरकार.